लक्ष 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 लक्ष.
आयुष्याचे पाठ्यपुस्तक संदर्भ ग्रंथाचा भव्य प्रकाशन सोहळा संपन्न. चांदवड तालुक्यातील श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल, वाहेगाव साळ येथे डॉक्टर बाबुराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व ज्ञानप्रसारक मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर प्रतापराव बाबुराव पवार लिखित आयुष्याचे पाठ्यपुस्तक हा संदर्भ ग्रंथाचा भव्य प्रकाशन सोहळा दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. यावेळी अशोक शेठ गवळी, डॉक्टर श्रीकांत आवारे, डॉक्टर वैशाली पवार, उषा पवार आणि डॉक्टर विलास पवार यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. डॉक्टर प्रतापराव पवार यांनी सांगितलं की आयुष्याचे पाठ्यपुस्तक हा ग्रंथ केवळ शैक्षणिक क्षेत्रापुरता मर्यादित नसून तो विद्यार्थ्यांसह प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाच्या मार्गदर्शनासाठी उपयुक्त ठरेल. हा ग्रंथ नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांनी प्रेरित असून त्यातून नवीन पिढीला योग्य दिशा देण्याचा उद्देश आहे. या पुस्तकामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमासोबतच जीवनातील महत्त्वाच्या तत्त्वज्ञानाची जाणीव होईल. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर त्याला व्यावहारिक जीवनाची जोड असणं गरजेचं आहे, असे डॉक्टर प्रताप पवार यांनी स्पष्ट केलं. लेखनाची आवड बालपणापासून निर्माण झाली असून शिक्षण क्षेत्रात कार्य करत असताना अनेक विद्यार्थ्यांच्या समस्या पाहिल्यानंतर त्यांना योग्य दिशा दाखवण्यासाठी संदर्भ ग्रंथ लिहिण्याची प्रेरणा मिळाली, असंही त्यांनी सांगितलं. पुस्तक लिहिताना योग्य संदर्भ गोळा करणं आणि नवीन पिढीला समजेल अशा सोप्या भाषेत विचार मांडणे ही प्रमुख आव्हान असल्याचंही त्यांनी सांगितलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांनी सदैव प्रेरणा मिळाली. त्यांचे शिस्तप्रिय आणि आत्मनिर्भरतेचे तत्त्वज्ञान या पुस्तकाच्या संकल्पनेत प्रतिबिंबित आहे. नेताजींच्या विचारधारेतून नव्या पिढीने धैर्य, स्वाभिमान आणि कर्तव्यपरायणता शिकायला हवी, असे डॉक्टर प्रताप पवार यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल गुरुकुल प्रशासन आणि सहकाऱ्यांचे आभार मानत हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आयुष्याचे पाठ्यपुस्तक हे पुस्तक विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी मार्गदर्शक ग्रंथ ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार नरेंद्र दराडे, कल्याणराव पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव सर, सुनील देवरे, संदीप देशमुख, डी के जगताप, सुवर्णाताई जगताप, जयदत्त होळकर, आत्माराम कुफार्डे, शिवा सुरासे, शंतनू पाटील, अजय ब्रह्मेचा, सुनील देवरे, किशोर पाटील, आर डी सोनवणे, स्वप्नील जैन, शरद जाधव, सचिन होळकर, सोनिया ताई होळकर, अरुण निहाळकर, अश्विनी खैरे, धर्मेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
आयुष्याचे पाठ्यपुस्तक या नवीन पुस्तकाचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या ग्रंथाची संकल्पना आपल्याला कशी सुचते?
या ग्रंथाची संकल्पना मला तीन वर्षापूर्वी सुचली. ज्यावेळेस मी समाजामध्ये रस्त्यावरनं गाडी चालवताना जी वेडेवाकडेपणा, त्याच्यानंतर समाजामध्ये करप्शन, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा बघितल्या तर माणसामध्ये माणुसकीच उरलेली नाही हे माझ्या लक्षात आलं. आणि म्हणून मग मी असं ठरवलं की हे इथून पुढच्या पिढीला आपण तयार करायचं, जेणेकरून पुढच्या दशकामध्ये याचा फरक जाणवेल.
हे पुस्तक शिक्षण क्षेत्रात तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये कसे उपयुक्त पडणार आहे?
हे पुस्तक म्हणजे सगळ्यात मोठा एक असा संदर्भ ग्रंथ आहे की आपण जेव्हा अभ्यास करू, वागू, सकाळी उठून संध्याकाळपर्यंत जी आपली दिनचर्या असेल त्याच्यामध्ये आपल्याला ह्या पुस्तकाचा उपयोग होणार आहे. जसं की आपण वडीलधाऱ्यांच्या पाया पडतो, गंध लावतो, आपली हिस्ट्री काय आहे, आपले देव काय आहेत, आपण ग-, देवारा कसा ठेवला पाहिजे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांनी तुम्हाला या पुस्तकासाठी कशा प्रकारे प्रेरित केले गेले?
<laughs> फारच अवघड प्रश्न आहे हा. ॲक्च्युली नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणजे एक असं व्यक्ती होते की त्यांनी कधीही कुठली गोष्टची अपेक्षा केली नाही. त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य देशासाठी दिलं आणि नंतर स्वातंत्र्य झाल्यावर सुद्धा देशामध्ये नाईन्टीन एटी फाय पर्यंत गुमनामी बाबा म्हणून राहिले आणि या देशाने कधी त्यांना विचारलं देखील नाही, विसरून गेले फार लवकर. तर अशा व्यक्तीकडनं आपण प्रेरित आपोआप होतो आणि समाजासाठी न-, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता आपण कार्य करतो.
नव्या पिढीला नेताजींच्या विचारधारणेतून यातून काय शिकता येणार आहे?
देशप्रेम, धर्म ह्या महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यातून आपण शिकू शकतो.
हे पुस्तक लिहिताना आपल्याला कोणते प्रमुख आव्हानांना सामा सामोरं जावं लागलं?
हे लिहिताना मला हे पुस्तक सर्व धर्म समभाव होईल अशा प्रकारे करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कुठल्या एका धर्माला अनुसरून ठेवलेलं नाही आणि हे करताना खूप मला खूप म्हणजे खूप अभ्यास करावा लागला त्याच्यासाठी.
तुम्ही भविष्यात आणखी काही असे संदर्भ ग्रंथ लिहिण्याचा विचार करणार आहात का?
ॲक्च्युली हा संदर्भ ग्रंथ तयार केला तेव्हा चार व्हॉल्यूम झाले होते, तर मी दोनच व्हॉल्यूम आत्ता काढलेले आहे. बाकी दोन मी आता याच्यानुसार मी ठरवणार आहे की कधी ते प्रकाशन करायचं.
प्रताप पवार व वैशाली पवार यांनी अतिशय सुंदर कुलगुरू सुरू केलं. त्यामध्ये ज्या सिलेबस आहे ते पौराणिक सर्व ज्ञानी आज ह्या पुस्तकामध्ये केलेले आहे. आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला आणि त्यांच्या बाबतीत जर क किती सांगितलं ते कमीच पडेल. अतिशय सु का कॉलेजच्या पद्धतीने त्यांनी हे कुलगुरू सुरू केलं. आज विद्यार्थी गुणवंत आहे, कर्तृत्ववान बनलेले आहे. त्या दोघांच्या दोघांना पण मी माझ्या दराडे परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा देतो.
आज डॉक्टर प्रतापराव पवार यांनी स्वतः स्वलिखित पुस्तकाचं आयुष्याचं पाठ्यपुस्तक या पाठ्यपुस्तक या पुस्तकाचं अनावरण झालेलं आहे. मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर या पुस्तकामध्ये त्यांनी आपल्या धक्काधक्कीच्या युगामध्ये आपण कशा पद्धतीचं जीवन पद्धती जगली पाहिजे, गुरुकुल शिक्षण पद्धती कशी अवलंबली पाहिजे यासाठी त्यांनी आग्रह धरलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जर पुढे भारत पुढे न्यायचा असेल किंवा एकूण दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत जर आपल्याला बघायचा असेल तर आपली पुढची पिढी जी आहे ती पुढची पिढी घडली पाहिजे. त्यासाठी गुरुकुल पद्धती आणि हे आयुष्याचं पाठ्यपुस्तक नक्कीच प्रेरणादायी ठरेल. मी पुन्हा एकदा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.